हो, नमस्कार शेतकरी मित्र. बघा, हे आंब्याचं कलम बांधलेलं आहे आणि <clears throat> आपण म्हणतो सारखं फवारा फवारा, पण बऱ्याच लोकांना वाटतं ही देशमुख साहेब कशाला फवारा म्हणतात की किती नुकसान केलं आहे. बघा, हे आपण हे मोठ्या आंब्यावर कलम बांधलेलं आहे. बघा, हे किती खाल्लं आहे किडीनं. बघा आता ही आहे का. मग आता ही जर खाल्लं आणि आपण ह्याला सगळ्या झाडाला कुठंच फूट येऊ देत नाही, पण ही जर असं खाल्लं तर मग मात्र आता ही ही असं आल्यावर ह्याला काय नाही, ह्याचं काय आहे, हे आता जोमदार झालं, खाल्लं तरी त्याला एवढं काही होत नाही. हे आता चांगलं झालेलं आहे. पण ही ही दुसऱ्या बाजूचं जे आहे हे खाल्ले बघा, हे असं खाल्ल्यावर ही येतच नाही. आपण सारखं सांगत असतो क्लोरोपायरिफॉस फवारा, क्लोरोपायरिफॉस फवारा. ह्याला बघा छिद्र पाडले बघा, या ठिकाणी छिद्र पाडलेलं आहे. ह्याच्यात आळी गेली मध्ये. असं जर झालं तर खूप मोठं नुकसान होतं. शेतकरी मित्रांनो, आपण जुन्या आंब्याला ही केशर काड्या बांधलेल्या आहेत, त्या केशरची कलमं बांधलेली आहेत आणि ही आत्ता फुटायला लागलं आहे. ह्याला मा तीस तीस चाळीस दिवस झाले. हवामान चांगलं नसल्यामुळं फुटायला वेळ लागला, पण सक्सेस आहे. बघा, अशा पद्धतीनं आपण ही केशर आंबा तयार केलेला आहे. ही गावठी आंब्याचं खोड होतं, आंबे लागल्यानंतर कळालं की ही गावठी आंब्याचं झाड झाले, तर ही आपण केशर आंब्यात रूपांतर केले. तर मित्रांनो, याला फवारणं गरजेचं आहे, करपा आणि आळी रस वाढणाऱ्या किडी ह्याच्यासाठी. Thank you. आजचा विषय एवढाच होता. आज आपण इथेच थांबू.